जय शिवराय मित्रांनो, मी Pradip Babar. आज हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं एक कारण की मी तुम्हाला थोडासा सावध करण्याचा प्रयत्न करतो आहे. मी तुम्हाला आज माझ्यासमोर एक दोन शेगडी खोललेले आहेत, त्याच्यातला मी फरक सांगतो मित्रांनो तुम्हाला. आता ही जी एक शेगडी ही मार्केटमध्ये काही जण लोक विकतात, खूप स्वस्त दरामध्ये विकतात, जास्त पण नाही, काय शे दोनशे रुपयाचा फरक पडतो. कस्टमरला असं वाटतं खूप स्वस्त आहे, ह्या दुकानदाराकडे स्वस्त वस्तू आहे, तो दुकानदार आपल्याला लुटतोय, खूप महाग विकतोय. तर मित्रांनो मी तुम्हाला फरक सांगतो, स्वस्त आणि महागमधला फरक काय असतो. आता ह्या शेगडीचं, ही स्वस्त शेगडी, ह्या शेगडीचा पॉवर सप्लाय तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा, खूप छोटासा पॉवर सप्लाय आणि खूप काही वस्तू त्याच्यामध्ये कमी आहेत, प्रोटेक्शन नावाचा प्रकारच नाही त्याच्यामध्ये. आणि ही जी थोडीशी महाग भेटणारी वस्तू आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही कम्पेअर करा, खूप मोठा फरक तुम्हाला दिसून येईल. याच्यामध्ये खूप सारे कॉम्पोनंट जास्त बसवलेले आहेत, तर याच्यामध्ये काहीच कॉम्पोनंट बसवलेले नाहीत. तर हा पॉवर सप्लाय आणि हा पॉवर सप्लाय हा कम्पेअर करा, साईजमध्ये पण फरक आहे, कॉम्पोनंटमध्ये पण फरक आहे. ह्या शेगडीचा फॅन पहा मित्रांनो, हे साध्या शेगडीचा खूप छोटासा फॅन बसवतात आणि जी शेगडी थोडी महाग जाते याच्यामध्ये प्रॉपर साईजचा फॅन बसवला जातो. टचपॅड पण बघा मित्रांनो, या शेगडीचा टचपॅडमध्ये पण तुम्हाला फरक जाणवल, कॉम्पोनंटमध्ये खूप सारा फरक आहे. इवन हे पहा तुम्ही, हे पत्रासुद्धा बघा, ह्या शेगडीचा पत्रा एकदम हेवी पत्रा आहे, हाताने वाकत नाही, काय नाही, उचलत नाही. ब शेगडी ठेवल्यानंतर एकदम प्रॉपर खाली बसलेला आहे. ह्या शेगडीचा पहा असा उचलून राहतो, इकडनं दाबला गेला की इकडनं उचलतो, इकडनं दाबला गेला की इकडनं उचलतो. साधा पत्रासुद्धा हलका आहे मित्रांनो, फक्त तिचा जो फेसचा भाग आहे, जो काचेचा भाग आहे, तो एकदम चकाचक बनवलेला आहे. आपल्याला असं वाटतंय का हा ही शेगडी म्हणजे तीच आहे, ती नाही मित्रांनो, ही खूप हलक्या क्वालिटीची शेगडी मार्केटमध्ये आज आलेली आहे. असं मी तुम्हाला दोन्ही पण शेगडी दाखवतो. हे पहा, हा फरक आहे मित्रांनो. फॅन पण तुम्हाला दिसतोय, दोन्ही फॅनमध्ये पण कम्पेअर करून बघा, दोन्हींचा पॉवर सप्लाय पण दिसतोय, पॉवर सप्लायमध्ये पण खूप सारा फरक आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कोणती वस्तू घेताना फसू नका. स्वस्त वस्तू असेल तर त्याच्या पाठीमागचा हाच उद्देश असतो की काहीतरी त्याच्यामध्ये स्वस्त मटेरियल भरलेलं आहे. जास्त पैसे का द्यावे लागतात, तर त्याच्यामध्ये क्वालिटी असते मित्रांनो. हा फरक आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. ह्या शेगडीला खूप सारा मेंटेनन्स आणि वारंवार मेंटेनन्स येत असेल. अजून एक फरक मित्रांनो तुम्हाला सांगायचा राहिला. आता ही शेगडी, ही जी पॉवर कॉर्डची साईज बघा, पॉवर कॉर्ड प्रॉपर साईजची बनलेली पॉवर कॉर्ड, आणि ही जी साधी शेगडी हिची पॉवर कॉर्डची साईज बघा मित्रांनो. जे साधं आपलं डी टी एचचं मशीन येतं ना, त्याच्यामध्ये सुद्धा याच्यापेक्षा जाड पॉवर कॉर्ड असते.
ज्याच्यातून तिला करंट दिला जातो तीच पॉवर कॉर्ड जर एवढी हलकी असेल तर मित्रांनो बघा, तुम्ही विचार करा, ही प्रॉपर वॅटेजची पण नसणार आहे आणि ही किती दिवस टिकल. या अशा पद्धतीची या वस्तू असतात. त्याच्यामुळे कोणतीही वस्तू घेताना तुम्ही विचार करून घेत जा, चौकशी करून घेत जा. ही माझ्याकडे माझ्या दुकानामध्ये विक्रीसाठी ही शेगडी असते. मी कोणती वस्तू खरेदी करताना, तर शेगडी ज्यावेळेस मी खरेदी करतो त्यावेळेस मी डीलरला सांगतो, मला खोलून ओपन करून शेगडीचा फोटो पाठवा, त्याच वेळेस मी त्या खरेदी करत असतो. मार्केटमध्ये लोकांना स्वस्त द्यायचे असतात आणि दुसऱ्याचं मार्केट खराब करण्याच्या उद्देशाने काही लोक अशा स्वस्तातल्या शेगड्या आणतात. यांना काय स ह्या शेगडीतल्या आतमधल्या कोणत्याच गोष्टी कळत नाही, फक्त आणून काही गोष्टी विकायच्या, स्वस्त विकायच्या. नंतर कस्टमरला या गोष्टीचा त्रास होतो, दुकानदाराची कस्टमरची भांडणं होतात. ह्या गोष्टी टाळण्यासाठी मित्रांनो आधीच विचार करा आणि खूप विचारपूर्वक कोणती गोष्ट खरेदी करताना खरेदी करत राहा. एवढं सांगण्यापाठीमागचा उद्देश होता मित्रांनो. धन्यवाद.